नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. आता सार्थक आणि आनंदी हे दोघेही फिरायला बाहेर आलेले असतात. आनंदी ही वहिनीची बाईक घेऊन आलेली असते आणि सार्थक जेव्हा तिला पाहतो तेव्हा तो अगदी आनंदीच्या पूर्णपणे प्रेमात पडतो. आनंदी आणि सार्थक या दोघांच्याही डेटची मजा काय असणार आहे आणि त्यानंतर केदार याच्या गुंडांनी त्याला सांगितलेल्या काही गोष्टी आणि त्याचप्रमाणे केदारचं सार्थकवर असणारं वाईट लक्ष हे सगळं अरविंदसमोर आल्यानंतर अरविंद आता केदारशी कशाप्रकारे वागणार आहे आणि त्यानंतर केदारला तो कशाप्रकारे धडा शिकवणार की केदार हा अरविंदच्या काही जीवाचं बरं वाईट करणार, हे सगळं या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जीन्स घातली म्हणूनच सुधा ही दोघींनाही सुनावत असते. वृंदा आणि शलाका आनंदीच्या विरोधात कटकारस्थानं करत असताना इथे आता शलाकाला सुधाने चांगलाच दम दिलेला असतो आणि त्यानंतर वृंदा म्हणते की अगं हो शलाका, तू पण तर जीन्स घालू शकतेस ना, इतकं काय आहे आनंदीने घातली तर. अगं खरं तर आजकालच्या मुली कशा मॉडर्न राहतात तशी तू राहिलीस तरी काहीच प्रॉब्लेम नाही, तुलाही ते छानच दिसतं. आणि हो आपली अक्कू बघ ना, ती पण तर जीन्सच घालते ना. तेव्हा शलाका म्हणते की हो बरोबर आहे, मलाही तसं काही ट्राय करायला हरकत नाही. काकू बरं झालं तू माझे डोळे उघडलंस असं तोंड देखल्या शलाका बोलून दाखवते आणि म्हणते की मीही तसं ट्राय करायला काहीच हरकत नाही, खरं तर आनंदी तशी सुंदरच दिसत असेल. असं बोलून मुद्दामच सुधाचं मन राखण्यासाठी शलाका आणि वृंदा तिला गोड गोड बोलत असतात. त्याचबरोबर इथे आनंदी आलेली असते आणि आनंदीला पाहिल्यानंतर सार्थक हा तिच्याकडे पाहतच राहिलेला असतो. आनंदी म्हणते की सार्थक सर काय झालं, तुम्ही माझ्याकडे असे का बघताय? तेव्हा सार्थक म्हणतो की का बघताय म्हणजे, अहो तुम्हाला असं प्रत्यक्ष मी पहिल्यांदा पाहतोय आणि तुम्ही माझी आज इच्छा पूर्ण केली म्हणून मला खरंच खूप मोठा आनंद झाला आहे, thank you very much असं आनंदीला तो म्हणतो. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की सार्थक सर हे बघा, ही वहिनीची बाईक तुम्ही सांगितलेली ना, आणि त्याचप्रकारे हे रंगीबेरंगी कपडे आणि हे असे फॅशनिंगचे ड्रेस तुम्हाला आवडतात म्हणून मी ते कॅरी केलेत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तेव्हा सार्थक म्हणतो की खरंच खूप छान वाटलं आहे मला हे सगळं पाहून. तर इथे आदर्श पुन्हा सार्थकला फोन लावतो आणि म्हणतो की काय रे आनंदी आल्यात की नाही आल्यात, कारण तू मगाशी पटकन फोन ठेवलास, काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा तो म्हणतो की नाही रे भाई, काहीच प्रॉब्लेम नाही, आनंदी आलेले आहेत आणि त्या चक्क माझ्यासमोर त्याच ड्रेसमध्ये आहेत म्हणून मला खूप मोठा आनंदाचा धक्का बसला आहे म्हणून मी तुझा फोन ठेवून दिला. आता आदर्श म्हणतो की ठीक आहे चल डार्लिंग, मजा कर आणि मी तुला जे काही गोष्टी सांगितल्यात ना त्या सगळ्या गोष्टी परफेक्ट लक्षात ठेव. आता याच गोष्टींवरती शलाका पूर्ण लक्ष ठेवून असते. शलाकाचा डोळा असतो की आदर्शच्याद्वारे काहीतरी माहिती मिळू शकते का. आता सार्थक आनंदीकडे पाहतच म्हणतो की आनंदी तुम्ही किती सुंदर दिसताय म्हणून तुम्हाला मी सांगू. खरंच आज ना तुम्हाला मला कसाऱ्याला तर काय बाहेर कुठेतरी लांब फिरायला घेऊन जावं असं वाटतंय. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, आपण बाहेर कुठेतरी नक्कीच जाऊया, पण सध्या आपण आज भेटतोय तर आपण आज बाईकवर एन्जॉय करूया. तेव्हा सार्थक म्हणतो की चालेल, हरकत नाही, चला. आणि हो, आता बाईक मी चालवणार आहे हा, तुम्ही नाही. तेव्हा सार्थक आणि आनंदी दोघेही बाईकवर बसतात. सार्थक आनंदीला एका गार्डनमध्ये घेऊन जातो. नंतर इथे सुधा ही असं बोलल्यानंतर शलाकाला खूपच राग आलेला असतो. केदार म्हणतो की काय झाले सासूबाई, हिचा इतका तिळपापड का झालाय? वृंदा म्हणते की आणखी काय, ती सुधा आम्हाला बोलणार आणि आम्ही ऐकून घ्यायचं, बाकी आमच्या आयुष्यात काही उरले का? तुम्हाला किती सांगितलं की काहीतरी करा, पण तुम्ही काही करताय का? तर नाही. तेव्हा केदार चिडतो आणि म्हणतो की ओ सासूबाई, आतापर्यंत करत तर मी चालू आहे ना, तुम्ही पडद्यामागचे कलाकार आहात, पडद्यासमोरचा कलाकार मी आहे. मी आणि शलाका वाईट झालेलो आहे लक्षात ठेवा, पण तुम्ही तुम्ही मात्र स्वतः चांगल्या सेफ राहता हो, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा शलाका म्हणते की अरे आईला असं काय बोलतोय? तेव्हा तो म्हणतो की काळजी करू नको शलाका, तुला जे काही बोलले ना त्याचा बदला मी आज घेतोच. बघ कंपनीत कशी मोठी उलतापालत करतो ते. तर त्यासाठी सार्थक हा नसतानाच केदारने चांगलाच डाव आखलेला असतो. तेव्हा इथे आनंदीला भेटल्यानंतर सार्थक म्हणतो की ओहो, तुम्हाला आपली पहिली भेट आठवते का हो? ती म्हणते की म्हणजे पहिली भेट तर आठवत आहे ऑफिसमधली. सार्थक म्हणतो की तसं नाही, बघा आपली स्पर्धा होती साडीची, तेव्हा तुम्ही बाईकने आला होतात आणि अशीच बाईक तुम्ही बहिणीची आणली होती आणि त्याच वेळेला देखील आपली किती छान भेट झालेली. खरं तर तुम्ही हेल्मेट काढण्यासाठी मदत करत असताना या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. तुम्हाला आठवते किती हसायला आलं होतं मला त्यानंतर. तेव्हा आनंदी म्हणते की हो, पण त्यावेळेला ते फोटो आपले व्हायरल झाले होते म्हणून खूपच मोठं टेन्शन आलं होतं. सार्थक म्हणतो की ठीक आहे, ते फोटोज व्हायरल झाले ते एका अर्थाने बरंच झालं, त्यामुळेच तर आपली ही लव्ह स्टोरी अगदी रंगत गेली होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, ते सगळे फोटो रेशमानेच केले होते व्हायरल. आनंदी म्हणते की हो सार्थक सर, ते मला समजलं आहे. आणि असं म्हटल्यानंतर आता आनंदी आणि सार्थक एकमेकांकडे बघतच राहतात, त्यांना त्यांना ती गोष्ट आठवायला लागते. सार्थक म्हणतो की बरं ठीक आहे, ते सगळं झालं, आपली लव्ह स्टोरी रंगली, आपलं लग्न झालं, आता पुढचं काय? आनंदी सार्थककडे प्रेमानेच बघत म्हणते की पुढचं काय, कशाबद्दल बोलताय? तेव्हा सार्थक आता हसायला लागतो आणि म्हणतो की आनंदी, आता मात्र तुम्ही शांत बसा, तुम्हाला माहिती आहे मला नेमकं काय बोलायचं आहे ते. तेव्हा सार्थक म्हणतो की आता आपलं लग्न हे पुढे गेलं पाहिजे, आई त्या दिवशी काय म्हणालेली तुम्हाला लक्षात आहे ना? तेव्हा आनंदी म्हणते की हो सार्थक सर, मला पूर्णपणे लक्षात आहे. सार्थक म्हणतो की आपल्याला आता मागच्या पुढच्या कुठल्याही गोष्टींचा विचार करायचा नाही, आपल्याला आता पूर्णपणे संसार रंगवायचा आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, आणि ती तिथून जात असताना सार्थक तिला थांबवतो आणि म्हणतो की इथेच बसा. तितक्यातच आता आनंदी म्हणते की आपल्याला उशीर नाही होते का? सार्थक म्हणतो की नाही, थांबा, आपण जाऊया, हरकत नाही. आणि आपण सांगितलं तर होतं आईला की आपण बाहेर फिरायला जातोय, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, इथे बसा. आता सार्थक तिच्याबरोबर पुढच्या गप्पा मारू लागतो. सार्थक म्हणतो की तुम्हाला माहिती आहे मी सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे, सगळ्या बाबतीत मी विचार केलेला आहे. आनंदी, तुम्हाला माहिती पण नाही मी किती काय काय विचार करतोय आपल्या फ्युचरबाबत. तेव्हा आनंदी आता सार्थककडे बघतच म्हणते की सार्थक सर, काय बोलताय तुम्ही आणि कसला फ्युचरचा विचार?
तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघा, आपल्याला एकतर मुलगा होईल किंवा मुलगी होईल. आनंदी म्हणते की हो मग. तेव्हा सार्थक म्हणतो की बघा, मुलाचं नाव असेल ना ते तुमच्या नावाप्रमाणेच असलं पाहिजे ना. कसं आहे ना, माझं नाव तर आहेच हो, माझं नाव तर पुढे लागेलच, पण पुढे तुमची नावं असली पाहिजे तसं मला वाटतंय. मुलगा झाला तर त्याचं नाव आपण हॅप्पी ठेवूया आणि समजा मुलगीच तर मग तिचं नाव खुशी. असं म्हटल्यावर आता आनंदी ही सार्थककडे बघतच राहते आणि तिथून जात असताना सार्थकच्या ती अलगदच मिठीमध्ये पडते. अशा प्रकारे सार्थक आणि आनंदी हे एकमेकांच्या मिठीतच पूर्ण जगासमोर त्यांचा रोमांस जाहीर करत असतात. तर इथे केदार आणि त्याची माणसं हे त्यांना भेटतात आणि केदार त्याच्या माणसांना सांगतो की हे बघा, सार्थक आता त्याच्या गोडाऊनमध्ये नाही, तो थोडे दिवस लक्ष देणार नाही, तो आता त्याच्या संसारात रमला आहे, म्हणून तुम्हाला चोरी करण्याचा पूर्ण चान्स आहे. तेव्हा केदारची माणसं म्हणतात की हे बघा, मागच्या वेळेचे पैसे तुम्ही दिले नव्हते आणि त्या म्हाताऱ्याचा खून करायला चाललेलो तितक्यातच त्या तुमच्या घरातल्या कुठल्या त्या सार्थकच्या बायकोला चाकू लागलाय आणि समजा जर मी पुन्हा अडकलो गेलो तर? केदार म्हणतो की हे बघा, काही अडकू नका, आता काही होणार नाही, ते मॅटर सगळा क्लोज झालेला आहे, तुम्ही जा आणि तिथे चोरी करायची आहे तुम्हाला, त्याशिवाय गोडाऊनमधला जो काही चांगला माल असेल तोही उचला आणि त्या सगळ्याची अपडेट तुम्ही मला द्या, काही झालं तरीही मी आता तुम्हाला ह्या कामापासून लांब ठेवणार नाही आणि पैसे तुम्हाला मिळत राहतील. तेव्हा अरविंद हा मार्केटमध्ये आलेला असताना त्याची नजर ही केदारवर पडते आणि केदारचं सगळं बोलणं हे अरविंदने ऐकून घेतलेलं असतं. आता अरविंद म्हणत असतात की केदार, हे काय करतोयस काय तू? अरे तेव्हा सार्थकने तुला किती वेळा पकडलं पण तरीही तुला माफ केलं त्याने, का तर तू घरचा जावई आहे म्हणून. शलाकासाठी शलाकासाठी पण नाही तर त्या लहानग्या अर्णवसाठी हे सगळं आम्ही भोगतोय आणि तू तू मात्र जिथे खातोयस त्याच घराचे वासे मोजायला निघालायस. नाही, बस झालं, आता तुला या घरातून बेदखल केल्याशिवाय आम्ही काही शांत बसणार नाही. आता तिथून अरविंद निघून गेल्यावर केदारला घाम फुटलेला असतो, त्याला चिंता वाटत असते की नेमकं आता काय करायचं आहे. म्हणूनच आता पुन्हा त्याच्या माणसांना बोलवतो आणि म्हणतो की हे बघा, तुम्ही ते गोडाऊनचं काम करायला नंतर जा, आधी आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आता जो म्हातारा गेला ना, हा बघा त्याचा गेम करायचा आहे, कसंही करा काही करा पण त्याला त्याच्या घरी पोचू देता कामा नये. असं म्हटल्यानंतर आता इथे केदारची माणसं कामाला लागतात आणि तितक्यातच आता सार्थक आणि आनंदी हे दोघेही छान गाडीवरती पाणीपुरी वगैरे खात असतात आणि त्यांची ती पाणीपुरी चालू असतानाच आदर्श हा सार्थकला फोन करतो आणि म्हणतो की कुठे आहे सार्थक डार्लिंग तू? तेव्हा सार्थक म्हणतो की आम्ही आता थोड्या वेळात निघणारच आहोत, काय झालं? तेव्हा तो सांगतो की अरे काका सकाळपासून निघालेले आहेत, ते अजून घरी पोहोचले नाहीत. तेव्हा सार्थक म्हणतो की काय, बाबा कुठे गेले होते? तेव्हा आदर्श सांगतो की अरे ते देवळात जातो म्हणून निघाले होते सहजच नेहमीप्रमाणे, पण अजून ते परतलेले नाहीत, आता ते कुठे असतील काहीच कळत नाही आहे. सार्थक म्हणतो भाई आम्ही आता इतक्यातच निघतोय, बघतो काय झालंय ते. आणि दोघेही आता आनंदी सार्थक निघालेले असतात. आता अरविंद नेमका कोणत्या अवस्थेमध्ये सार्थकला सापडणार हे सरांजकतेचं ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.